नमस्कार शेतकरी भावांनो, सध्या सगळीकडे सोयाबीन काढणं चालू आहे आणि सोयाबीन कशा पद्धतीने काढतात हे तुम्ही पहा. आणि आपल्या सेफ्टीसाठी हातात हँड ग्लोव्ज घातलेले चांगले. आणि काढल्यानंतर आपण ह्याला अशा पद्धतीने छोटे छोटे गंज घालून ठेवलेले आहे. हे पहा सगळीकडं, कारण की मळणी यंत्र आल्यावर ह्याला थपडावर गोळा करणे आणि डायरेक्ट मळणी यंत्रापाशी नेऊन टाकणे. हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन की मळणी यंत्रातून सोयाबीन कशा पद्धतीने काढतात. हे पहा सगळीकडं छोटे छोटे गंज केलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.